जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक मंडळ बरखास्त होणार. राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. जिल्ह्यात खळबळ. गेल्या अनेक वर्षांपासून वादात असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करण्यासंदर्भात मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. बँकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत डबघाईला गेल्याचे कारण यामध्ये सांगण्यात आले आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक गेल्या वीस वर्षांपासून आर्थिक संकटात आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या तीनशे कोटींपेक्षा अधिक ठेवी बँकेत अडकलेल्या आहेत. बँकेकडून ठेवी परत देण्यासाठी आतापर्यंत कोणतीही हालचाल करण्यात आलेली नाही. यामुळे सर्वसामान्य ग्राहक त्रस्त झाले आहेत. बँकेच्या उत्कर्षासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली सनियंत्रण समितीही नेमण्यात आली होती. ही समिती नेमून वर्ष उलटले तरी बँकेच्या परिस्थितीत काहीही सुधारणा झाली नाही. यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीत यासंदर्भात चर्चा करण्यात आली. नाशिक, नागपूर आणि धाराशिव जिल्हा बँकांना एकूण आठशे सत्तावीस कोटी रुपये भाग भांडवल स्वरूपात शासकीय अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. नाशिक जिल्हा बँकेस यंदाच्या आर्थिक वर्षात तीनशे छत्तीस कोटी आणि पुढील आर्थिक वर्षात आणखी तीनशे छत्तीस कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये धाराशिव जिल्हा बँकेला चौऱ्याहत्तर कोटी रुपये देण्याचा आदेश देण्यात आला आहे. नाशिक आणि नागपूर जिल्हा बँकांवर सध्या प्रशासक कार्यरत आहेत. धाराशिव जिल्हा बँकेवर मात्र संचालक मंडळ आहे. धाराशिव जिल्हा बँकेची स्थिती सातत्याने खालावत असल्याने या बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नियुक्त करण्यासाठी सहकार आयुक्तांना निर्देश देण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा बँकेचं संचालक मंडळ बरखास्त होणार असल्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.